तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क बहात्तर शून्य आठ चोपन्न तेवीस सत्तेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याऐंशी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव. प्रदर्शन गुरुवार दिनांक वीस मार्च ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. स्थळ doctor V T Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
Shri Prince Shivaji Maratha boarding house Kolhapur संचलित उचगाव येथील new institute of technology N I T येथील राज्यस्तरीय प्रोजेक्ट स्पर्धा उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांमध्ये नाविन्यता, सर्जनशीलता आणि प्रतिभा विकसित व्हावी या उद्देशानं ही स्पर्धा महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ, मुंबई यांच्यातर्फे आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचं उद्घाटन शासकीय तंत्रनिकेतन कोल्हापूरचे प्राचार्य कॅप्टन डॉक्टर नितीन सोनजे, प्रिन्स शिवाजीचे चेअरमन डॉक्टर के जी पाटील यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी प्रिन्स शिवाजीचे अध्यक्ष बी जी बोराडे होते. या स्पर्धेमध्ये पुणे विभागाच्या पुणे, सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या पाच जिल्ह्यातील पॉलिटेक्निकच्या चारशे पाच विद्यार्थ्यांनी तब्बल एक्क्याऐंशी ग्रुप त्यांच्या कॉलेजमधील सर्वोत्तम प्रोजेक्टसह सहभागी झाले होते.
माझं नाव गौरवी बागणे. आम्ही व- सांगली येथील वॉलचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीचे थर्ड इयरचे स्टुडंट आहोत. आम्ही हा रोबोट बनवला आहे जो की ऑब्स्टॅकल अवॉइडिंग आहे. म्हणजे ज्यावेळी ऑब्स्टॅकल समोर येईल, हा रोबोट त्याची डायरेक्शन चेंज करेल. म्हणजे तो लेफ्ट पण जाईल, राईट पण जाईल, प्लस फॉरवर्ड बॅकवर्ड तो दोन्हीकडे जाईल. आणि ज्या आपण ह्याला रिमोट थ्रू पण कंट्रोल करू शकतो. यामध्ये ब्लूटूथ मॉड्यूल यूज केला आहे, ज्या ज्याच्या थ्रू आपण स्मार्टफोनने ह्याला कंट्रोल करू शकतो. आणि ह्याचा उपयोग जास्तीत जास्त ॲग्रिकल्चर मध्ये होणार आहे. जसं की आता आपला भारत कृषी प्रधान देश आहे आणि भारतामध्ये सगळ्यात जास्त क- भ- शेती केली जाते. त्यामुळे भारतामध्ये अ, शेतीसाठी हा खूप महत्वाचा ठरेल. आपल्या भारतामध्ये कामगारांची संख्या खूप कमी होत चालली आहे शेतीसाठी आणि हा मॉनिटर करणार आहे. म्हणजे ज्यावेळी आपल्याला अ, कोणी माणसं नाही मिळणार, आपल्याला कामगार नाही मिळणार, त्यावेळी हा रोबोट स्वतःहून हेल् म्हणजे जे शेतीची काळजी घेऊ शकेल. आणि या भारतात रोगराई पण खूप पसरते. वातावरणामुळे होणारे पिकामधील बदल हे तो मॉनिटर करेल आणि तो त्याच्या मालकाला सांगेल की काय करायला हवंय. असं हा रोबोट आहे. त्यामुळं इंडस्ट्रीमध्ये पण हा याचा उपयोग खूप चांगला आहे. गुड गुड प्रोडक्शनसाठी वगैरे सगळं.
वेअरहाऊसमध्ये, home ॲप्लिकेशनमध्ये पण
वेअरहाऊसमध्ये, home application, health care application, medical ॲप्लिकेशनमध्ये ह्याचा उपयोग होऊ शकतो.
आणि झिरो पोल्युशन इमिशन आहे.
हां.
पोल्युशन पण नाही होणार ह्याच्यामुळे.
पोल्युशन फ्री होणार ना.
माझं नाव मैथिली सुनील सावंत आहे. आम्ही आर I T करून आलो आहे. तर आमचा हा प्रोजेक्ट आहे. हे आहे अर्बन एरियाचं आणि हे आहे रुरल एरियाजमध्ये. बेसिकली आपण अर्बन एरियाजमध्ये I R sensors लावलेले आहेत, जे की व्हेकल्सला डिटेक्ट करेल, अल्ट्रासोनिक सेन्सर डिस्टन्स मेजरमेंट करेल आणि ह्याचा जो काही डाटा तो E S P thirty two room L C डीवर डिस्प्ले होईल. आम्ही ॲप पण प्रोव्हाइड केला आहे, thinner dot I O app. त्या ॲपवर पण ही ही जी काही जी डेन्सिटी असेल ती त्या ॲपवर पण दिसेल. म्हणजे बेसिकली आपल्याला ए पॉईंटपासून जर बी पॉईंटपर्यंत जायचं असेल आणि त्याच्या अंडर किती चौक्स येतील ते आपल्याला आधीच समजून जाईल की बाबा कुठल्या चौकमध्ये किती ट्रॅफिक आहे. हे झालं अर्बन एरियाचं. रुरल एरियाजमध्ये आपण I R sensors provide केले आहेत, जे की आपली ही जी व्हेकल आहे ते R I R sensors detect करेल, एल ई डी ब्लो होईल आणि एक बजर साऊंड प्रोड्यूस करेल.
आता युजली आपल्याला प्रॉब्लेम्स असे येतात की व्हेकल्स आपण इमर्जन्सी व्हेकल्स आपण फक्त कन्सिडर करतो की ॲम्ब्युलन्स आहे, फायर ब्रिगेड्स आहे. त्यामुळे कसं होतं, जेव्हा आपण नॉर्मली करतो तेव्हा पोलीसवाले आत्ताच्या सिच्युएशनमध्ये काय करतात, जर हायर ॲम्ब्युलन्स असेल तर आपण ऑलरेडी ट्रॅफिक क्लिअर करू शकतो. पण आपल्यासारखे जे नॉर्मल मीडियम कास्ट आहेत, ज्यांना ॲम्ब्युलन्स पटकन प्रोव्हाइड होत नाही, ते गाड्या असू देल, रिक्षा असू देल, त्यातनं पेशंट्सला न्यायचा प- प्रयत्न करतात. मग त्याच्यासाठी कसं होतं, आपण पूर्ण ट्रॅफिक क्लिअर करू शकत नाही, कारण तेवढी आयडिया नसते पुढच्याला. सो आपण त्या लोकांना सुद्धा ही माहिती प्रोव्हाइड करण्यासाठी पण ते डिस्प्ले लावलाय आणि प्रत्येकाला ऑनलाईन ॲप प्रोव्हाइड करणार, जेणेकरून आपल्याला प्रत्येक चौकामध्ये किती ट्रॅफिक आहे, किती डेन्सिटीमध्ये ट्रॅफिक आहे, ठराविक किलोमीटर आधीच आपल्याला कळणार. सो आपण तिथे जाण्यापेक्षा आपण रिरूट करून आपण दुसरा रस्ता घेऊ शकतो. सो ते मिडल क्लास लोकांना किंवा सगळ्यांसाठीच जे आहे त्यांच्यासाठी युजफुल आहे. पण मोस्टली कसं होतं, आता मी सांगितलं तसंच ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड त्यांना लगेच रस्ता क्लिअर करून मिळतो. पण आपल्यासारखे जे सामान्य लोक असतात, ज्यांच्याकडे काही असे इमर्जन्सी व्हेकल्स नाही, ते गाडीवरनं, रिक्षामधनं, कारमधनं न्यायचा प्रयत्न करतात. त्यांच्यासाठी ट्रॅफिक क्लिअर होत नाही, कारण पुढच्या लोकांना ती आयडिया नसते. सो ते आपणच अवॉइड करून रिरूट करू शकतो. सो हा आत्ताच्या आपला आहे ते ह्युमन सेफ्टीसाठी हा बेस्ट आहे प्रोजेक्ट.
आणि हे आपला आपला ॲप आहे. ह्या ॲपद्वारे आपल्याला इथली डेन्सिटी आपल्याला समजू शकते.
तर या स्पर्धेतील सर्वोत्तम प्रोजेक्टच्या पेटंटची प्रक्रिया तंत्रशिक्षण मंडळाकडून केली जाईल आणि या प्रोजेक्टमधून स्टार्टअप निर्माण होईल असा विश्वास एन आय टीचे संचालक डॉक्टर संजय दाभोळे यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई अंतर्गत पुणे पुणे विभाग अंतर्गत new institute of technology Kolhapur इथं स्टेट लेवल प्रोजेक्ट कॉम्पिटिशन आज भरवण्यात आली आहे. यामध्ये सोलापूर, पुणे, सांगली आणि kolhapur या चार जिल्ह्यातील पार्टिसिपेट्स पार्टिसिपेट केलेले आहेत. जवळपास एटी वन इन्स्टिट्यूट डिप्लोमा इन्स्टिट्यूटमधून आपल्याकडे त्या कॉलेजचा सर्वोत्तम प्रोजेक्ट सध्या समाविष्ट करण्यात आलेला आहे. या कॉम्पिटिशनमधून जे विनर होतील त्यांना बोर्ड महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळातर्फे एक लाख रुपये आणि सेकंड येणाऱ्याला पन्नास हजार रुपये पारितोषिक देण्यात येणार आहे. याचबरोबर इनोव्हेटिव्ह आणि स्टार्टअप काही प्रोजेक्ट जे चांगले असतील अशांची पेटंटसाठी महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाकडून त्याचा समावेश केला जाणार आहे. त्यासाठी ट्रेनिंग्स किंवा पुढचे जे काही फायनान्शियल तरतूद असेल तीही महाराष्ट्र शासनाकडनं करण्यात आलेली आहे. अर्थातच या प्लॅटफॉर्म अंतर्गत डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांच्या थ्रू काही चांगले स्टार्टअप्स आणि पेटंट्स तयार व्हावेत आणि नोकरी देणारे घडावेत, या अनुषंगाने हा महाराष्ट्र राज्य तंत्र शिक- शिक्षणाचा एक प्रयास आहे. या प्लॅटफॉर्ममधून खऱ्या अर्थानं चांगले उद्योजक घडतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डी जी किल्लेदार, खजानीस वाय एस चव्हाण, संचालक वाय एल खाडे, स्वाती निगडे, सविता पाटील, माजी महापौर सई खराडे आदी उपस्थित होते.